सलग 31 वर्ष सैन्य भरतीपूर्वी प्रशिक्षण देणारी महाराष्ट्रातील एकमेव नावाजलेली संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी. तब्बल 21,000हून युवक युवतींची भरती, 8वी ते 10वीसाठी प्रवेश सुरू. आजच भेट द्या आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. संपर्क मोबाईल नंबर 8552868989 आणि 8403695500. संतोष सर.
हा सर, नमस्ते.
नमस्कार. गेल्या 2 दिवसापासून सोशल मीडियावरती अगदी पुणा, मुंबई आणि अगदी इकडच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुमचे व्हिडिओज व्हायरल होताना दिसत आहेत. या नेमका प्रकार काय घडला होता?
साहेब, काय झालं की आम्ही 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये आम्ही एक प्रॉपर्टी बघत होतो आणि त्यावेळी बँकेचे अधिकारी माझ्याबरोबर होते. त्यांना घेऊन जेवायसाठी म्हणून दुपारी साधारण 2:30 वाजता आम्ही the daily नावाचं एक हॉटेल आहे कोरेगाव पार्कामध्ये, तर 7व्या लेनमध्ये, तर त्या लेनमध्ये आम्ही तिथे गेलो.
अच्छा. हो.
तर त्या हॉटेलमध्ये जाऊन बसलो, जेवत होतो आम्ही.
हा सर.
जेवणाची ऑर्डर दिली आणि तत्पूर्वी काय झालं की त्या हॉटेलच्या वरती पावसाळ्यासाठी सोय व्हावी म्हणून एक छोटा शेड मारायचं काम चालू होतं आणि तिथं वेल्डिंग मारताना त्याच्या ठिणग्या खाली पडत होत्या.
अच्छा.
तर ज्या हॉटेलात गेलो होतो तिथं सगळे परदेशी पर्यटक वगैरे येतात. तिथली जी वेटर्स वगैरे आहेत ते सुद्धा बाहेरचेच आहेत. त्यामुळे त्यांना धड ते इंग्लिश, मराठी, हिंदी काहीच कळत नाही आणि त्यात आमचं इंग्लिश म्हणजे थोडं कच्चं. मी त्यांना त्यातनं पण समजावण्याचा प्रयत्न केला की वरून काहीतरी ठिणग्या पडतात आणि एखादा काहीतरी अनर्थ घडू शकतोय, पण त्यांनी त्याला चालढकल केली. त्याच्यानंतर बरोबर 10 ते 15 मिनिटानंतर ना त्यातलीच एक ठिणगी, त्यांनी काय केलं होतं की एक प्लास्टिकचा कागद त्या पूर्ण हॉटेलच्या भोवती असा एक छप्पर सारखं लावलं होतं. प्लास्टिकचा कागद आणि आपलं जे कापड असतं त्याचं एक नक्षीकाम सारखं करून ते छप्पर केलं होतं आणि त्याच्या खाली लोकांना बसायची सोय केली होती.
सर, साधारण किती लोक त्यावेळेस त्या हॉटेलमध्ये होते?
त्यावेळी 70 एक लोक होते त्या हॉटेलमध्ये, आत आणि बाहेर आहे ना. त्या हॉटेलमध्ये 20 एक वेटर्स आहेत समोरच.
अच्छा.
हा, आणि बरोबर आहे ना, ते अनर्थ घडला. त्या प्लास्टिक वरती ठिणगी पडली आणि त्या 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 ठिणगीने म्हणजे तिथं इतक्या फास्ट त्यानं आग पेटली ती की तिथं जेवढे पण पर्यटक होते किंवा जेवढे पण खायला वगैरे आलेली लोक होती सगळेच पळाले. ते वेटर सुद्धा बाहेर पळाले. आणि मी फक्त काय केलं की ते मला असं लक्षात आलं, कारण मी अशा प्रसंगातनं 2-3 वेळा गेलेलो आहे, तर मला असं लक्षात आलं की आपण ही आग विझवू शकतोय. मी फटाफट तिथं तो फायर एक्सटिंग्विशर हुडकला, तो मिळाला. पण लगेच मला ते एक प्रशिक्षण छोटं मी घेतलं होतं की कसं फायर एक्सटिंग्विशर वापरायचा, तर तो काढून मी पटदिशी तिथं वरती चढलो आणि पटापट त्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करायला लागलो. म्हणजे जवळजवळ मी 2 ते 3 फायर एक्सटिंग्विशर वापरले आणि तुम्ही जी क्लिप बघताय तो शेवट आहे. त्याच्या आधी 5 मिनिटं मी ती आग विझवायचा प्रयत्न करतो आणि
साधारण किती वेळ हा संघर्ष चालू होता आग विझवण्याचा?
बरोबर 5 ते 7 मिनिटं मी त्या आगीबरोबर एकटाच होतो. बाकी नंतर मग ते वेटर शेवटला आले, ते तुम्ही बघितलं की इकडे मारा तिकडे मारा म्हणून, तर त्यावेळी मग ती सगळी लोक तिथं आली.
त्यावेळेस हॉटेलमध्ये गॅस किंवा असं ज्वलनशील पदार्थ नक्कीच असतील. अजून जर तुम्ही आग आटोक्यात आणली नसती तर ही निश्चित भडकली असती असं वाटतं का?
साहेब काय झालं की त्या हॉटेलच्या पूर्ण भोवती आणि वरून पासून खालीपर्यंत प्लास्टिकचा कागद तुम्ही जर त्या व्हिडिओमध्ये बघितला तर असं उभा आहे. तो उभा आपण प्लास्टिकचा कागद जर धरला तर पटपट पटपट पेटायला लागतो आणि त्याला बरोबर काय होतं की झाडाची पानं बिनं बाहेरून त्याच्यावर पडली होती, ते सगळ्याच एक असं म्हणजे असं मोठं ज्वलनशील मिश्रण तयार झाल्यासारखं झालं होतं आणि फटाफट फटाफट आग पेटत होती ती. तर आणि माझी जी अर्जुन रिफायनरीज आहे इथं असा एक प्रसंग घडला होता 5 ते 6 वर्षापूर्वी आणि त्यावेळी सुद्धा मीच आग पुढवून विझवली होती.
हं, हं.
तर तो माझ्या बरोबर डोक्यात होता की ही आग जर अजून 2 ते 3 मिनिटं जरी आपण तिला नजरअंदाज केलं हा तर ते सगळंच हॉटेल पूर्ण पेटलं असतं.
आटोक्यात नाही आणली.
म्हणजे अक्षरशः ज्यावेळी मी आग विझवली त्याच्यानंतर ना 5-10 मिनिटानंतर मी बसलो माझं बिल येऊपर्यंत, तेवढ्यात ते मालक त्या मालकीने आल्या. ज्यावेळी तो प्रसंग बघितला ते डोक्याला हात लावून खालीच बसले. त्यांनी ते सगळं बघितलं, ते एकदमच हे झाले होते.
हं.
आणि ते आग कोण विझवली विचारल्यानंतर ना माझ्याकडे बोट करून त्यांचे वेटर सांगायला लागले त्यांच्या भाषेत. तर ते अक्षरशः तिथून आले आणि त्यांनी मिठीच मारली. ते म्हणले तुम्ही आर्मीमध्ये वगैरे होता काय? म्हणलं नाही नाही, आर्मी वगैरे नाही, सामान्य माणूस आहे.
<chuckles> हं, हं.
तर त्यांची भाषा आणि माहिती पूर्ण चांगल्या इंग्लिशमध्ये बोलत होते आणि आपलं थोडं कच्चं पच्च, तर त्यामुळे ते एवढं रिॲक्ट करू शकत नव्हतो आम्ही त्यांना. तर अशा प्रसंगातून एकच म्हणजे या तरुणांना सांगावंसं वाटतं की एखाद्या अडचणीच्या प्रसंगी जर आपण पटदिशी एखादा छोटासा निर्णय घेऊन जर तिथपर्यंत त्या ह्याच्यावर तुटून पडलो तर 100% आपण त्याच्यावर विजय मिळवू शकतोय. थोडंसं जरी आपण धाडस दाखवलं तरी.
हो.
तर असं प्रत्येकानं दाखवलं पाहिजे की आपल्या आजूबाजूला कित्येक प्रसंग असे घडत असतात की जिथं खरोखरच आपली गरज असते. 2, 3, 5 मिनिटासाठी गरज असते की त्याच्यामुळे कुणाच तरी जीव वाचू शकतो किंवा एखादी प्रॉपर्टी वाचू शकते, कुणाचा तरी व्यवसाय वाचू शकतो. तर अशा वेळी ह्या तरुणाने यांना धाडस करून पुढे गेलं पाहिजे एवढंच.
खूप छोट्याशा प्रसंगामधून एक फार मोठा एक समाजासाठी संकटामध्ये धावून जाणं आणि प्रसंगावधान राखून प्राप्त परिस्थितीतून बाहेर पडण्याचं एक सुंदर असं तरुणांसाठी आणि पर्यायानं सर्वांच्याच समोर एक चांगलं तुम्ही उदाहरण ठेवलेलं आहे. Live मराठीशी बोलल्याबद्दल मनापासून आपला आभार sir.
Thank you sir, thank you.
Yes.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.